माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो स्वामी म्हणतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे श्रीस्वामी समर्थ आंबेजोगाईजवळ केज नावाचे गाव आहे तेथे महारुद्रराव देशपांडे नावाचे खूप श्रीमंत गृहस्थ राहत होते या ऋग्वेदी ब्राह्मणाचा काही दोष नसताना त्यांची अफाट संपत्ती जप्त करण्याचा निजामाने आदेश दिला एके दिवशी सर्व संपत्ती सरकार जमा झाली देशपांडे हाताश झाले एका साधूच्या सांगण्यावरून अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आले स्वामींना साष्टांग नमस्कार घालून देशपांड्यांनी आपली व्यथा स्वामींना सांगितली स्वामींनी देशपांड्याकडे नुसते बघितले आणि म्हणाले जिथे चार मनरे आहेत तिथे ताबडतोब जा तुझे शेत आम्ही सोडवले आहे महारुद्रराव देशपांडे यांना आश्चर्य वाटले की निजामाने आपली संपत्ती जप्त केली ती स्वामींनी एका क्षणात मोकळी कशी केली देशपांडे त्वरित हैदराबादेस निजामाकडे गेले तेव्हा त्यांच्या हातात निजामाचा हुकूम पडला की सर्व संपत्ती मानाने परत केलेली आहे स्वामींची आपल्यावर खूप कृपा झाली आहे याची प्रचिती देशपांडे यांना पुन्हा आली त्यांच्या शेतात मोरांनी गच्च भरलेले हंडे सापडले तेव्हा ते त्वरित अक्कलकोटला गेले आणि त्यांनी स्वामींसमोर दहा हजार रुपये ठेवले त्यांची पूजा केली तेव्हा स्वामी म्हणाले आमास काय करायचे पैसे तुझ्या घराजवळ जो किरडा आहे ते तेथे पैसे टाक असे म्हणत त्यांनी जवळचा एक दगड दिला आणि चटकन म्हणाले हा दगड त्या पैशावर ठेव त्यावेळेला मुंबईचे हरिश्चंद्र नावाचे एक गृहस्थ स्वामींच्या दर्शनाला आले होते त्यांना एकच छंद होता स्वामींच्या पादुका करायच्या आणि समर्थ भक्तांना वाटायच्या समर्थांचे सूचक वाक्य ऐकता क्षणी त्यांनी देशपांड्यांना पादुका दिल्या त्या पादुका मोठ्या प्रमाणे घेऊन त्या आपल्या केस गावी परत गेले समर्थांनी प्रसाद म्हणून परत केलेल्या दहा हजार रुपयातून स्वामींचा मठ आपल्या घराजवळील उकरड्यावर उभा केला आणि स्वामींच्या पादुकांची मठास स्थापना केली देशपांडे आता मनाने मुक्त झाले होते त्यांनी संन्यास्त आयुष्य जगायला सुरुवात केली होती दरवर्षी ते अक्कलकोटला येऊन हजारो ब्राह्मणांना जेवण देत ते निस्सीम समर्थ भक्त झाले कोणीही स्वामींविषयी प्रेमाने बोलू लागले की त्यांच्या डोळ्यातून गळागळा अश्रू व्हाऊ लागत ह्या केचकर देशपांडे यांचा अंत अक्कलकोटातच झाला तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार त्यांची समाधी समर्थांच्या समाधीजवळ बांधली गेली एवढे गुरुशिष्य नाते दृढ झाले होते असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ